आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या घटक पक्षांमध्ये तापलेलं वातावरण आणखी खदखदू लागलंय. भाजपचे आमदार विजयकुमार गावित यांनी आज जोरदार आणि ठाम भूमिका घेत महायुतीतीलच काही घटक पक्षांवर थेट शंका व्यक्त केली आहे. गावित म्हणाले, मी आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधात काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे लोक असतील किंवा शिंदे साहेबांच्या पक्षातील असतील, त्यांनी सर्व ठिकाणी विरोधातच काम केलं. पुढे म्हणाले, त्यांना दोघं नेत्यांनी बसून समजावलं तरी हे लोक विरोधातच राहिले. मग युतीच्या नावाखाली खेळीमेळीचं वातावरण निर्माण करून निवडणुका लढल्या तरी हे पुन्हा पाठीत खंजीर खुपसणार नाहीत याची काय खात्री? अशा वातावरणात युती कशी शक्य आहे? गावित यांनी याही पुढे जात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत पक्षश्रेष्ठींना स्पष्टपणे वेगळी भूमिका घ्यायला लावण्याचा इशारा दिला. आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगणार आहोत की या ठिकाणी मागच्या दोन निवडणुकांमध्ये महायुतीतलेच काही जण आमच्या विरोधात होते. अशा लोकांवर कसा भरोसा ठेवायचा? म्हणून आमचा प्रयत्न राहील की युती करायचीच नाही.
उघडपणानं विरोध केला त्यावेळेला, या वेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण? पक्षश्रेष्ठींना आम्ही हेच समजावून सांगणार आहे की यांच्याबरोबर युती न केलेली बरी.
गावितांच्या या थेट भूमिकेमुळे महायुतीतील तणाव चव्हाट्यावर आला असून नंदुरबार जिल्ह्यात भाजप स्वबळावर लढणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. दरम्यान गावित यांच्या भूमिकेवर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.